श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी आर्किटेक्ट Teja Parundekar. Ganpati Bappa येत आहेत, काय तयारी वगैरे सुरू आहे ना तुमची? काय काय तयारी केली आहे ते तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये सांगा. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या घरी कशी गणपतीची तयारी करते ते थोडंसं डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे थोडा आपला जो व्हिडिओ आहे तो मोठा पण होणार आहे, पण मला माहिती आहे की तुम्ही खात्रीने शेवटपर्यंत तो व्हिडिओ बघाल. चला तर आपण सुरू करूयात. पहिल्यांदा काय करतो आपण की पहिल्यांदा ज्या वेळेला गणपती येतात त्याच्या आधी घर सगळं साफ करतो. अगदी एंट्रन्सपासून घराची सगळी साफसफाई करतो, पंखे पुसतो, जाळी जळमटी असतील ते काढतो, स्विचेस असतात. बरेच वेळेला काय होतं ना, भिंतीला हात लागतात आपले आणि ती भिंत तेवढ्यापुरती तिथे ते हात असे बोटं दिसतात, तर त्या भिंती आपण सगळ्या पुसून घेतो, सगळ्या फरशा पुसतो, जे नको असलेली अडगळ आपण बाहेर काढतो आणि सगळं घर, आपली पूर्ण फॅमिली आपण अतिशय प्रसन्न मनाने गणपतीचं स्वागत करतो. तर ते कसं करायचं आणि आज आपण त्याच्यासाठी छोट्या छोटी काय काय तयारी आधी करून ठेवलेली असली ना की मग आयत्या वेळेला आपली धावपळ होत नाही. कारण आपल्या नंतर आपल्याकडे महालक्ष्मी पण असतात नाही का, त्याची पण आपल्याला तयारी करायची आहे. तर गणपतीची तयारी केली तर महालक्ष्मीची बरीचशी तयारी त्याच्यामध्येच होऊन जाते. त्यामुळे आता आपण सुरू करूयात की गणपतीची तयारी कशी करायची. मी म्हटलं तसं पंखे, स्विचेस, भिंती, फरशा हे सगळं स्वच्छ करायचं, अडगळ काढून टाकायची, सगळी कपाटं आवरायची, वाणसामान आणून निवडून ठेवून द्यायचं आणि गौरी गणपतीची आरास करायची. अशी आपण गणपतीची आधीची एक चार पाच दिवस आधी तरी सगळी तयारी आपली आपण करून ठेवते, हो की नाही? आपण जेव्हा गणपती आणायला जातो किंवा ज्या वेळेला आपण बुक करतो गणपती, त्यावेळेला काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत त्या मी तुम्हाला आधी सांगते. शाडूचा गणपती असावा म्हणजे त्याचं विसर्जन होतं आणि बारा इंचापर्यंत उंच असावा म्हणजे तो आपल्याला ने आण करायला सोपा जातो. आपल्या घरी आलेला बाप्पा हा आरामात मांडी घातलेला असं नसतं असा असावा. चौरंगावर किंवा पाटावर कशावरही बसलेला असावा. तो गणपती बाप्पा आहे म्हणजे तो देव आहे, त्याच्यामुळे त्याला मुकुट घातलेला असावा देवासारखा, उगाच पगडी वगैरे घातलेला किंवा दुसऱ्या कुठल्या वेशातला असा गणपती नसावा. त्याची मुद्रा प्रसन्न असावी आणि दुसरं म्हणजे तो अभंग असावा, कुठे त्याला चिरा गेलेला, रंग गेलेला असा गणपती नसावा. असं बघून आपण गणपती आणायचा आहे.
आता त्याच्या आधी आपण काय काय तयारी करायची ते सांगते. सगळे देव आणि उपकरणी आधी उजळून ठेवायचे आहेत. त्याच्यासाठीचा मी वेगळा एक व्हिडिओ पण काढणार आहे की चांदीची भांडी आणि देव कसं आपण उजळायचे आहेत, त्याचा एक व्हिडिओ पण आहे, तो पण तुम्ही नक्की बघालच याची मला खात्री आहे. तर आधी सगळी उपकरणी आणि उपकरणी म्हणजे काय काय तर ते आता आपण बघूयात. की पहिल्यांदा तांब्या भांडं, कलश किंवा पंचपात्र, चांदी नसेल तर अगदी तांब्याचं, पितळेचं, स्टीलचं कुठलंही आपल्याला तांब्या भांडं किंवा कलश किंवा पंचपात्री आपल्याला चालेल. नंतर तामण पळी असावी, ते नसेल तर एखाद्या ताटली किंवा एखादा चमचा पण चालेल. शंखघंटा तर आपल्या देवामध्ये असतेच. आपल्याला रात्री किंवा संध्याकाळी आरती करण्यासाठी पंचारती असाव्या. नंतर काही वाट्या आपण बाजूला काढून ठेवायच्या, म्हणजे त्याच्यात आपल्याला त्यावेळेला काही वस्तू ठेवायच्या असतात पूजेची तयारी करायला. दोन निरांजनं आपण ज्या वेळेला गणपतीची ओवाळतो त्यावेळेला आरती करतो त्यावेळेसाठी. नंतर उदबत्तीचं घर आणि गणपतीची आभूषणं ही सगळी आपण तयारी आधी करून ठेवू शकतो. दारासाठी तोरण, मग ते आपण कुठल्याही पद्धतीचे घेऊ शकतो. केळीचे किंवा कर्दळीचे खांब लावू शकतो. आपल्याला बाहेर गोपद्म आणि प लक्ष्मीची पावलं काढायची आहेत तर त्याच्यासाठी ना असे छापे मिळतात, ते आणले तरी हरकत नाही. नंतर रांगोळी आपल्याला लागेल, त्याच्यावर घालायला कुंकू लागेल, निरांजन, तूप, फुलवाती हे लागेल. तर फुलवाती आपण आधी आधीच एक दहा पंधरा दिवस आधीसुद्धा तुम्ही फुलवाती असं तुपात भिजवून ठेवून देऊ शकता आणि त्या खूप दिवस टिकतात. तूप काढून ठेवायचं, एका डब्यात फुलवाती ठेवायच्या, एका डब्यामध्ये तूप काढून ठेवायचं. आणि समई लागेल आपल्याला ज्यावेळेला आपण गणपतीची पूजा करतो त्यावेळेला, आणि तेल आणि वाती लागतील. तर आपण एका वेळेला दोन दोन वाती लागतो लावतो. विकतच्या वाती साधारण अशा जाड असतात की नाही, मग ते आपण आपल्याला पाहिजे तितक्या आपण बारीक करून घ्यायच्या. त्याच्यासाठी सहाणेवर असं थोडंसं दोन बोटांनी आपण दुधाचा बोट लावायचं आणि अशा पद्धतीने ती वात आपण बारीक करून घ्यायची. चौरंग लागेल, तो लाकडी असला तरी हरकत नाही. गणपती बसवण्यासाठी आपल्याला वेगळं छान आसन कुठलंही चालेल. नंतर गणपतीची पूजा करायला सोवळे आपल्याला नेसायचं असेल तर सोवळं, उपरणं किंवा धोतर टोपी, रेशमी वस्त्र किंवा कुठलंही सुती वस्त्र स्वच्छ धुवून आपण वापरू शकतो. नंतर आपण गणपती आणताना त्याला झाकण्यासाठी एक वस्त्र, आसनावर घालायला एक वस्त्र, देव पुसायला एक वस्त्र आणि हात पुसायला रुमाल. कारण आपण ज्यावेळेला पूजा करतो त्यावेळेला आपण आचमन करताना वगैरे आपले हात ओले होतात, त्यासाठी एक हाताशी आपण एक स्वच्छ रुमाल म्हणा किंवा नॅपकिन ठेवायचं आहे. हे सगळं आपण एका ठिकाणी लावून ठेवू शकतो. नंतर आपलं हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अक्षता, शेंदूर, रांगोळी, असं सगळं. आणि एक मी ठेवलेलं आहे सुताचा गुंडा, त्याला आपण पोती करणार आहोत, त्याची पोत करणार आहोत, तर ते सगळं असं हे सगळं एका आपण छान एका डब्यामध्ये घालून ठेवलं की आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेला त्याचा पटकन उपयोग करता येतो. सतपुतळ्या वस्त्र हे पण तुम्हाला माहिती असेल की ते कसं करायचं ते, तर त्या सतपुतळ्या वस्त्र आपल्याला गणपतीसाठी लागतील. नंतर अत्तर, सुटी नाणी, अष्टगंध आणि चंदनगंध, को ह्यापैकी या सगळ्या गोष्टी म्हणजे चंदनगंध किंवा अष्टगंध काहीही या गोष्टी आपण बाजूला काढून ठेवायच्या. नंतर आपण ज्या वेळेला देवापुढे समोर नारळ ठेवतो ती शेंडी न काढलेली अशी आपण दोन नारळ आपल्याला लागतील. गूळ खोबरं आपल्याला लागेल, खोबरं आणि गुळाचा खडा आपल्याला नैवेद्याला लागेल. नंतर सुपारी एक सहा सुपारी, पाच बदाम, पाच खारीक, जानवी जोड असे आपण आणून ठेवायचे आहेत. गणपती आणताना आपण ज्या वेळेला बाप्पा आणू तेव्हा आपल्याला जाताना टोप्या लागतात, तर आठवणीने टोप्या आपण जिथे सामान ठेवू तिथे ते आपण ठेवायच्या. गणपतीचं आगमन करताना आपण ते वाजत गाजत करणार आहोत, त्यामुळे झांजा किंवा ताटली चमचा जे असेल ते. गणपती आपण ज्या वेळेला आणायला जातो त्याच्या आधी आपण काय काय तयारी करतो हे तर मी तुम्हाला सांगितलंच, पण प्रत्यक्ष गणपती आणताना आपण जे तबक आहे, पाट आहे किंवा मी दाखवलं आहे तुम्हाला तसा ट्रे आहे, तो घेऊन जाताना त्याच्यावर थोडीशी अक्षत घालून दे जायचं. घरातले जे पुरुष मंडळी आहे त्यांनी डोक्यावर टोपी घालायची आणि गणपती आणायचा. गणपती आणताना ज्या वेळेला त्याचं तोंड आपल्या पहिल्यांदी घराकडे पाहिजे, म्हणजे आपल्या तो घरात येतो आहे ना, आणि तो झाकून आणायचा. जोपर्यंत आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करत नाही किंवा आपण जोपर्यंत त्याला आ आसनावर ठेवत नाही गणेश चतुर्थीच्या दिवशी, तोपर्यंत तो झाकूनच ठेवायचा. एक दिवस गणपती आधी आणून ठेवला तर आपल्याला त्या दिवशी गडबड होत नाही, आपल्याला पूजा करायला लवकर आपण पूजा व्यवस्थित सार सागर संगीत त्याची पूजा करू शकतो. असं आपण गणपती आणल्यावर आधी त्याला दाराशी ओवाळायचं आणि मग नंतर त्याचं आपण आतमध्ये स्वागत करायचं. तर त्यावेळेला झांजा म्हणा किंवा पळी असते आपल्याकडे आणि एखादं तबक असं घेऊन त्याचं गजरात म्हणजे नाद गजरात आपण त्याचं आपण त्याचं स्वागत करायचं. आणि आणि एक अजून मला तुम्हाला सांगायचं आहे की ही जी तयारी आहे ही जनरली सगळ्या घरात म्हणजे ज्या पद्धतीने आपण गणपती आणतो तशी मी तुम्हाला सांगितली आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही पारंपरिक परंपरेने आलेले काही रीतिरिवाज असतील किंवा तुमच्या घरातल्या थोरा मोठ्यांशी तुम्ही सल्लामसलत करून त्यांचे जर काही व्ह्यूज असतील किंवा त्यांचे त्यांनी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या तर तुमच्या घरातल्या रीतिरिवाजाप्रमाणे गणपती बसवूयात.
हे स्वागत करताना आपण बाप्पाच्या आगमनासाठी काय काय तयारी करायची आहे ते आता थोडंसं बघूयात. मी मगाशी म्हटलं तसं आपल्याला एखादा पाट म्हणा किंवा एखादं तबक किंवा मी ट्रे घेते, कारण चौकोनी मोठा व्यवस्थित बेस असलेला आणि साईडने धरता येईल असा मी ट्रे घेते चौकोनी. त्याच्यावर आपण एखादं सुती म्हणा किंवा कुठलंही कोरं एखादं आपण त्याच्यावर आसन ठेवायचं. सुती ह्याच्यासाठी की तो गणपती मग हलत नाही किंवा सरकत नाही. त्याच्यावर थोड्याशा अक्षता घालायच्या आणि मग आपण गणपती त्याच्यावर ठेवून आणायचा. येताना मी म्हटलं तसं त्याला झाकायचं वस्त्राने. नंतर आपण गणपती ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण त्याचं ओवाळून स्वागत करणार आहोत की नाही, त्यासाठी दोन निरांजनं, त्याच्यामध्ये तेल, दोन दोन वाती प्रत्येकी, नंतर कुंकू, अक्षता, सुपारी, त्याच्याबरोबर अंगठी, नंतर फुलं, दुर्वा, लाल फुलं असली तर छान, आणि टोपी टाळ हे तर मी तुम्हाला सांगितलंच. अशा सगळी आपण त्याची तयारी करून ठेवायची. आता गणपती ज्या दिवशी आपण बसवू प्रत्यक्ष त्यावेळेला काय काय लागेल ते आपण थोडक्यात बघूयात. एक केवड्याचं पान, कमळ फूल आणि जी आपल्याकडे आजूबाजूला असेल ती फुलं, जास्वंदीची फुलं शक्यतो, अशी सगळी आपण तयारी करायची. विड्याची पानं लागतील आपल्याला गणपतीसमोर ठेवायला, पाच विडे लागतात, एकवीस पानं, पत्री, त्याच्यामध्ये मधुमालती, माका, बेल, पांढऱ्या दुर्वा, हिरव्या दुर्वा, धोत्रा, तुळस, कण्हेर, डाळिंब, आघाडा, आंबा, चाफा, शमी किंवा कुठलीही जी आपल्या आजूबाजूला मिळतील अशी पानं आणायची. तसंच दारावर लावायला आंब्याची डहाळी ती पण आपल्याला लागेलच. नंतर आपण ज्या वेळेला गणपतीची पूजा करतो त्यावेळेला निर्माल्याच्या तीर्थासाठी एक पातेलं बाजूला ठेवायचं. तसंच देवापुढे किंवा विड्याच्या पानांवर ठेवायला आपल्याला फळं लागतील, तर ती काही एक काही केळी, नंतर पाच फळं. फळं आपण शक्यतो एक चार पाच दिवस टिकतील, आपण गणपती आहे तोपर्यंत व्यवस्थित टिकतील अशी आपण फळं घेतलेली आहेत मी, म्हणजे ती व्यवस्थित टिकतात. आणि ती अशी क्लिंग फिल्मने जर पूर्ण कव्हर करून ठेवली तर त्याच्यावर चिलटं, माशा असं काही बसत नाही. आता ही आपली सगळी तयारी झालेली आहे. आता नैवेद्य आपल्याला त्या दिवशी काय लागेल तर पंचामृत आपल्याला लागेल, ते वेगळं वेगळं किंवा एकत्र केलेलं, त्याचे मी व्हिडिओ देतेच आहे. नंतर गोविंद विडा लागतो आपण देवाला, खिरापत लागते, पंचखाद्य लागतं. आणि आपण ज्या वेळेला गणपती विसर्जन करतो त्यावेळेला ओली किंवा वाटली डाळ ज्याला म्हणतात ती लागते. तर या सगळ्याचा आणि तांबूल याचा मी सगळ्याचा व्हिडिओ काढलेला आहे, तो मी आता अपलोड करीन उद्या परवा. पंचखाद्य, नंतर खिरापत, नंतर आपण मोदक लागतात गणपतीला, मोदक तर खूप महत्त्वाचे आहेत. तर रोज वेगवेगळ्या पद्धतीचे उकडीचे म्हणा, ना ओल्या नारळाचे, तळलेले मोदक, खव्याचे मोदक, असे वेगवेगळे मोदक आपण गणपतीला रोज आपण त्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि आपला घरचा जो नैवेद्य असतो तो पण आपण घरी जे काय आपण करतो ते एखादा गोडाचा पदार्थ असं आपण त्याचा नैवेद्य दाखवायचा. गणपतीसमोर आपण गोविंदविडा पण ठेवतो. अशा पद्धतीने मनोभावे आपण जोपर्यंत आपल्याकडे गणपती आहे त्याची छान मनोभावे पूजा करायची, संध्याकाळी मस्त आरती करायची आणि मग त्याचं आपण विसर्जन करतो. आपल्याकडे ज्यांच्याकडे दीड दिवस आहे गणपती, कोणाकडे पाच दिवस असतो, कोणाकडे महालक्ष्मींच्या बरोबर गणपतीचं आपण विसर्जन करतो, तर कोणाकडे दहा दिवस गणपती असतो. अशा पद्धतीने आपण सागर संगीत दहा दिवस गणपतीला वेगवेगळे नैवेद्य दाखवून आणि त्यांची पूजा आरती करतो. मला आठवतं की आमच्या लहानपणी अगदी जोरजोरात ह्या गोष्टी व्हायच्या. म्हणजे आदल्या दिवशीपेक्षा एक चार पाच दिवस आधी आमची आई त्यावेळेला पूर्वी असं खूप काही महिरपी वगैरे नसायच्या. मग आईची जुनी आईची जरीची साडी मागे लावायची, तोरणं लावायची, पताका आम्ही त्यावेळेला घरीच करायचो बरं का. मग त्या पताका लावायचा आणि मग तो आपण गणपतीचे असं सगळं डेकोरेशन करायचो. आणि मग काही नाही, संध्याकाळ सहा साडेसहा झाली, सहा वाजले की प्रत्येकाकडे आरतीसाठी घ्याय जायचं. आणि त्यासाठी मुख्य म्हणजे प्रसाद काय असेल याची आम्हाला फार उत्सुकता असायची. मग सगळीकडच्या आरत्या करून, कारण त्यावेळेला गल्लीमध्ये आठ दहा तरी गणपती असायचे, ते सगळ्या आरत्या करून रात्री नऊपर्यंत घरी यायचं. आणि मग तोपर्यंत आरत्या म्हणून म्हणून घसा अगदी पूर्ण गेलेला असायचा आणि मग नऊ वाजता घरी यायचं. अशी त्यावेळेला प्रथा होती. आता आपण गणपती खूपच सार्वजनिकरित्या खूप मोठ्या पद्धतीने साजरा करतो, पण घरातला गणपती तुम्ही अशा पद्धतीने जर तयारी करून ठेवली आणि सगळी मी सांगितली त्याप्रमाणे जर आपण करू शकलो तर ते खूप छान होईल.
विसर्जन करताना आपण ओल्या डाळीचा किंवा ज्याला आपण वाटली डाळ म्हणतो त्याचा आपण नैवेद्य दाखवतो. खिरापत असते आणि आपली जी आरतीची तयारी असते ती आपण गणपतीची आरती करून मग आपण विसर्जन करतो. तर हल्ली आपण घराबाहेरच एखादं छान व्यवस्थित स्वच्छ नवीन बादली किंवा एखादं चांगलं तांब्या पितळीचं मोठं पातेलं, त्याच्यात थोडंसं कोमट पाणी आणि साधारण टू थर्ड ते पाणी भरायचं. आत्ता मी कमी आहे ते दाखवलेलं आहे, पण साधारण टू थर्ड पाणी भरायचं. त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या किंवा सुगंधित फुलांच्या पाकळ्या, रंगीत फुलं, रंगीत फुलांच्या पाकळ्या असं सगळं घालायचं. एखादं त्याच्यामध्ये काहीतरी सुगंध घालायचा. असं छान ते पाणी तयार करायचं, दुर्वा घालायच्या आणि मग त्याच्यामध्ये आरती करून गणपतीची त्याच्यामध्ये विसर्जन करायचं आणि पुनरागमनायच म्हणून गणपती बाप्पाला मनापासनं पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं.
धन्यवाद.